उत्सव तीन रंगाचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगाचा आभाळी आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांसाठी ज्यांनी भारत देश घडविला, ज्यांनी भारत देश घडविला. यानंतर मी सादर आमंत्रित करते ममता राठोड, इयत्ता सातवी.
तिरंगा झेंडा फडकतो, सारे जय जयकार बोला. तिरंगा झेंडा फडकतो, सारे जय जयकार बोला. पंधरा ऑगस्ट अभिमानाचा आपला भारत स्वातंत्र्य झाला. पंधरा ऑगस्ट अभिमानाचा आपला भारत स्वातंत्र्य झाला. सूर्याप्रमाणे ते दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे परिसर आणि चांदण्याप्रमाणे चमकणारे माझ्या मित्र मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव ममता सुनील राठोड, मी वर्ग सातवी शिकते. आज पंधरा ऑगस्ट या निमित्ताने आज आपण इथे सर्वजण जमलो आहोत. मी सर्वांना सर्वप्रथम स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. डोलाने फडकतो तिरंगा, मनामनात देतो स्फूर्ती. डोलाने फडकतो तिरंगा, मनामनात देतो स्फूर्ती. अवघ्या विश्वात राहो प्रिय भारत भूची कीर्ती, प्रिय भारत भूची कीर्ती. पंधरा ऑगस्ट हा आपल्या भारताचा राष्ट्रीय सण आहे. हा दिवस प्रत्येक भारतीयांसाठी आनंदाचा व अभिमानाचा दिवस आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी महात्मा गांधी, महात्मा फुले, सुभाषचंद्र बोस, सुखदेव, भगतसिंग, गुरुदेव यासारख्या अनेक शूर स्वातंत्र्यवीरांनी देशा देशासाठी आपले जीवन समर्पित केले. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि मी तो मिळवणार असे ठणकावून सांगणारे लोकमान्य टिळक, तू मुझे खून दो, मैं तुझे आजादी दूंगा असे गरजून सांगणारे सुभाषचंद्र बोस, करा किंवा मरा असे टोकाचा संदेश देणारे महात्मा गांधी, अशा अनेक महात्मांनी देश अशा अनेक महात्म्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली आहुती दिली. इस दिन के लिए वीरों ने अपना खून बहाया है, इस दिन के लिए वीरों ने अपना खून बहाया है. झूम उठो देशवासियों, स्वतंत्रता दिवस आहे, स्वतंत्रता दिवस आया है. इंग्रजांच्या जुलमी अत्याचाराला कंटाळून भारतीय संघटित झाले. त्यांनी एकत्र येऊन बंड पुकारले, आंदोलने, सत्याग्रह आणि इंग्रजांना सवकी पोळं म्हणून सोडले. जहाँ से प्यारा वतन हमारा, जहाँ से प्यारा वतन हमारा, हम तो इसके कर्ज पहरेदार रहेंगे. सौ जन्म भी लुटा देंगे इसके, तब भी हम इसके पहरेदार रहेंगे. त्या थोर सैनिकांना माझा नमन. आजही आपल्या भारत माते भारत मातेच्या रक्षणासाठी आजही आपले सैनिक सज्ज आहे, त्यांना माझा सलाम. मैं ही सरहद पर जाऊंगी, सीने पर गोली खाऊंगी. मैं ही सरहद पर जाऊंगी, सीने पर गोली खाऊंगी. और लड़कियां कमजोर होती है, यह दुनिया वालों की गलत फहमी मिटाऊंगी. और मैं हिंदुस्तान की बेटी हूँ, दुश्मन की छाती पर तिरंगा लहराऊंगी, दुश्मन की छाती पर तिरंगा लहराऊंगी. जय हिंद, जय भारत.